आपण पाहत आहात Press Media News.
रायगडचं पालकत्व अदिती तटकरेंकडे,हा निर्णय मनाला पटणार नाही, गोगावले पुन्हा नाराज. रायगड जिल्ह्यातील पालकमंत्री पदावरून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि शिवसेना शिंदे गट असा थेट सामना रंगला होता. राष्ट्रवादीच्या महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे आणि शिवसेनेचे मंत्री भरत गोगावले यांच्यात थेट स्पर्धा चालू होती. भरत गोगावले यांनी अनेकदा पालकमंत्री पदावर दावा ठोकला, मात्र अखेर अदिती तटकरे यांनी गोगावलेवर मात केली असून रायगडचं पालकत्व हे राष्ट्रवादीकडे गेलं. सरकारनं केलेल्या यादी रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी पुन्हा एकदा अदिती तटकरे यांची वर्णी लागली असून मात्र यावरून आता नवा वाद निर्माण होण्याची चिन्ह दिसू लागली आहेत. कारण रायगड पालकमंत्री पद हे अदिती तटकरे यांना जाहीर होताच शिवसेनेत मोठी नाराजी पाहायला मिळाली. शिवसेना मंत्री भरत गोगावले यांच्या समर्थकांनी रात्री मुंबई गोवा महामार्ग रोखून धरला होता. दरम्यान या दरम्यान भरत गोगावलेंची प्रतिक्रिया समोर आलेली आहे.
वरिष्ठांजवळ अजून <clears throat> तशी काय चर्चा झालेली नाही आहे. फोन केलेला आहे आम्ही, परंतु निकाल आणि धक्कादायक आम्हाला वाटतो आहे. अपेक्षा नव्हती आम्हाला, कारण जवळजवळ आमचे सहाच्या सहा आमदारांनी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना कळवलं, सगळ्यांनी भेटी घेऊन सांगितलं. त्यानंतर जिल्ह्यामध्ये <clears throat> संपूर्ण वातावरण झालेलं होतं की पालकमंत्री भरतशेठ व्हावं म्हणून, आणि आत्ता जो निकाल आला आहे तो अनपेक्षित आहे, तो मनाला पटणारा नाही आहे, परंतु ठीक आहे. <clears throat> आता जे काय आमचे नेते एकनाथ शिंदे साहेब जो निर्णय घेतील, जो असेल तो आम्हाला मान्य करावा लागेल, कारण ते आमचे नेते आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळेजण काम करतो आहे. त्यांच्या मनात काय असेल किंवा काय तर ते सांगतील.
एकनाथ शिंदे हे आमचे नेते आहेत, त्यामुळे ते निर्णय घेतील तो निर्णय आम्हाला मान्य करावा लागेल, अशी जाहीर नाराजी गोगावले यांची दिसून आली आहे. Bureau report, press media, Suraj Parve.